नितीन गडकरी आघाडीवर, आनंद गीते आघाडीवर, विनायक राऊत पिछाडीवर, भाऊसाहेब वाकचौरे आघाडीवर, चंद्रकांत खैरे आघाडीवर, बंडू जाधव आघाडीवर, पंकजाताई मुंडे आघाडीवर. अरे सगळे आघाडीवर आहे, पिछाडीवर कोणी हेच बघायचं आहे आपल्याला आजच्या व्हिडिओत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हां, राम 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 भावानो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना, गावठी शंकर नाना यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणींनो, 48 लोकसभा मतदारसंघाचा एक्झिट पोल अंदाज आपल्या समोर आलेला आहे आणि कोणत्या मतदारसंघात कोण निवडून येऊ शकतं आणि कोण पडू शकतं हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर पहिला मतदारसंघ आहे जालना. जालना लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपचा विद्यमान खासदार आहे. तिथं आत्तापर्यंत भाजपनी केलेले कामं आणि त्या बळावरती कामं म्हणा, तुम्ही काहीही म्हणू शकता, त्याबद्दल आपल्याला काही बोलायचं नाही. तर तिथं रावसाहेब दानवे हे आघाडीवर आहे आणि अपक्ष उमेदवार मंगेश साबळे पिछाडीवरती आहे आणि काँग्रेसचे कल्याण काळे हे सुद्धा पिछाडीवरती आहे तिथं. दुसरा मतदारसंघ आहे छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगरमध्ये शिवसेना ठाकरे गटाचे चंद्रकांत खैरे जे मागच्या निवडणुकीत थोड्याफार मतांनी पडलेले होते ते ह्या निवडणुकीत आघाडीवर असताना आपल्याला दिसून येत आहेत. त्यांच्या पाठोपाठ इम्तियाज जलील आणि शिंदे गटाचे भुमरे हे 3 नंबरला राहू शकतात असा एक्झिट पोलचा अंदाज आहे. त्याच्यानंतरचा मतदारसंघ आहे शिर्डी लोकसभा मतदारसंघ. शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये ठाकरे गटाचे भाऊसाहेब वाकचौरे हे भरघोस मतांनी इथं निवडून येताना दिसत आहेत आणि शिंदे गटाचे सदाशिव लोखंडे पाटील जे इथलचे विद्यमान खासदार आहेत ते इथं पिछाडीवर असताना आपल्याला दिसून येत आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगतो, हा एक फक्त एक्झिट पोल आहे, हा निवडणुकीचा निकाल नाही. जो काही निवडणुकीचा निकाल आहे तर उद्या ह्या टायमापर्यंत आपल्याला सगळ्यांना हे निवडणुकीचे निकाल दिसून येणार आहेत. आपण आज फक्त भुशात भाले मारायचे कामं करू शकतो, कारण कोणताही सर्वे हा जनतेतून झालेला नाही राहत. AC रूममध्ये बसून केलेले हे सर्वे राहतात, तेवढं त्याच्यामुळे ध्यानात घ्या. म्हणजे कोण निवडून येणार आहे आणि कोण पडणार आहे हे तुम्ही बघू शकता, बरोबर आहे की नाही? तर त्याच्यानंतरचा मतदारसंघ आहे ओमराजे निंबाळकर, म्हणजे धाराशिव लोकसभा मतदारसंघामधून ठाकरे गटाचे ओमराजे निंबाळकर हे निवडून येताना दिसत आहेत आणि त्यांच्या प्रतिस्पर्धी अर्चना पाटील ह्या निवडणुकीत पिछाडीवर पडताना दिसून येत आहेत.
आता ओमराजे निंबाळकरनी किती कामं केलेले आहेत तिथं, हे तिथलच्या जनतेला माहिती आहेत. त्याच्यामुळं ते तिथं निवडून येताना आपल्याला दिसत आहेत. आणि सगळ्यात घासून असलेला, म्हणजे घासून ठासून काय असन ते जातीवाद करून सगळं करून झालेलं आहे त्या मतदारसंघामध्ये, असा मतदारसंघ आहे बीड लोकसभा मतदारसंघ. या लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपकडून पंकजाताई मुंडे या उभे आहेत. आता त्या मतदारसंघावरती मुंडे घराण्याचं वर्चस्व आहे आणि मुंडे घराण्यानी त्या मतदारसंघासाठी नव्हे अख्ख्या महाराष्ट्रासाठीच भरपूर कामं केलेली आहेत. आणि त्यांचे जे पुण्याई आहे त्या पुण्याईच्या जोरावरती आणि पंकजाताईंनी केलेल्या कामाच्या जीवावरती त्या मतदारसंघामध्ये भाऊ बहीण एकत्र आले. भाऊ बहीण एकत्र आल्यामुळं त्या मतदारसंघामध्ये मुंडेंची ताकद अजून प्रमाणात वाढली, बरोबर आहे की नाही? म्हणून तिथं त्या लोकसभा मतदारसंघामध्ये, बीड लोकसभा मतदारसंघामध्ये पंकजाताई मुंडे या त्यांचे प्रतिस्पर्धी बजरंग आप्पा सोनवणे यांच्यापेक्षा कैक मतांनी निवडून येताना आपल्याला दिसत आहेत. बजरंग आप्पा सोनवणे हे तुतारीचे उमेदवार आहेत. तुतारी म्हणजे शरद पवार गटाचे ते उमेदवार आहेत. आता तिथलची जी निवडणुकीचा निकाल आहे उद्या तर कळणारच आहे, पण एक्झिट पोलच्या अंदाजानुसार मी तुमच्यासमोर फक्त एवढं सांगितलेलं आहे. त्याच्यानंतरचा मतदारसंघ आहे तो बी लय घासून, कारण तिथं भाऊजाई आणि ननंद एकमेकाच्या विरोधात उभा राहिलेले आहेत. आणि तो मतदारसंघ आहे बारामती. बारामती म्हणलं का आपल्या डोळ्यासमोर येतं शरद पवार, बरोबर आहे की नाही? मग त्या मतदारसंघामध्ये शरद पवारांची ताकद भरपूर प्रमाणात आहे आणि त्याचा फायदा त्यांची कन्या सुप्रियाताई सुळे यांना होताना दिसून येत आहे, बरोबर आहे की नाही? तसंच आता अजून सांगायचं राहिलं, बीड लोकसभा मतदारसंघामध्ये काय झालं माहिती आहे का? जे मराठा आरक्षणाचं जे आंदोलन झालं तर ते बीड लोकसभा मतदारसंघामध्ये जरांगे पाटलांचं जन्मगाव आहे आणि त्यांची कर्मभूमी ही जालनामध्ये, वडीगोद्री समजा आंतरवाली सराटी इकडल्या भागात ते राहतात, पण त्यांचं जन्मगाव बीड आहे. त्याच्यामुळं ह्या दोन्ही मतदारसंघामध्ये जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा भरपूर प्रमाणात इफेक्ट जाणवू शकतो. म्हणजे मराठवाड्यामध्ये जेवढे निवडणुकीचे निकाल हाती येणार आहेत आपल्या, त्या बऱ्याचशा मतदारसंघामध्ये जरांगे पाटलांच्या आंदोलनाचे आपल्याला इफेक्ट साध आपल्याला जाणवू शकतो त्या मतदारसंघामध्ये. तर असू द्या, आपला पुढचा मतदारसंघ होता बारामती लोकसभा मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये ननंद भाऊजाई एकमेकाच्या विरोधात उभे राहिले. पहा, राजकारण कोणत्या थराला जाऊ शकतं. जे आजपर्यंत एका ताटात जेवत होते ते आज एकमेकाच्या विरोधात उभे राहिलेत.
आणि हे सगळं फक्त राजकारणामुळं घडू शकतं. आपण काय म्हणतो माहिती आहे का, भावबंदकी फक्त आपल्यात आहे, बांधावरून भांडणं झाले ना अमकं झालं न तमकं झालं, तसं काही नसतं. तर राजकारणात सुद्धा भावबंदकी असती आणि ती कोणत्या टोकाला कोणत्या थराला जाऊ शकती हे आपल्याला बारामती लोकसभा मतदारसंघामधून दिसून आलेलं आहे. तर बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सुप्रिया सुळे विरोधात महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या पत्नी सुनेत्राताई पवार हे दोन एकमेकाच्या विरोधात उभे आहेत. आता या मतदारसंघामध्ये म्हणजे समजा आमदारकीसाठी अजितदादांचं फिक्स सीट असतं, त्याच्यामुळे तिथं काही विषय नसतो. पण या मतदारसंघामध्ये शरद पवारांनी जे कामं केलेले आहेत आजपर्यंत त्याचे यश त्यांना या निवडणुकीत मिळताना दिसून येत आहे. म्हणजे तुतारी तिथं सुसाट सुटलेली आहे आणि घड्याळ जे शरद पवारांचं चिन्ह होतं ते घड्याळाच्या विरोधात, म्हणजे योगायोग बघा तुम्ही कसा असतो, ज्या घड्याळाची निर्मितीच शरद पवार साहेबांनी केली त्याच घड्याळाच्या विरोधात त्यांना उमेदवार द्यावा लागला. म्हणजे याला राजकारण म्हणतात, बरोबर आहे की नाही? तर आता तिथं सुप्रियाताई आणि सुनेत्राताई या दोन्ही ननंद भाऊजाई एकमेकाच्या विरोधात असून तिथं सुप्रियाताई सुळे या निवडून येताना आपल्याला दिसत आहेत. त्याच्यानंतरचा लोकसभा मतदारसंघ आहे नाशिक. नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये ठाकरे गटाचे राजाभाऊ वाजे, अपक्ष महाराज आणि शिंदे गटाचे हेमंत गोडसे हे तीन एकमेकाच्या विरोधात उभे आहेत. तर आता तिथलचं परिस्थिती अशी झाली, आता तसं बघायला गेलं तर तिन्ही पण हिंदुत्ववादी मतं आहेत, म्हणजे हिंदुत्ववादी मताची माणसं आहेत तिन्ही पण. आणि हेमंत गोडसे खासदार होते, पण त्यांच्यात वाटा केला, काटा घालून वाटा केला महाराजांनी. महाराज अपक्ष उभं राहिल्यामुळं हिंदुत्ववादी मतात फूट झाली आणि हिंदुत्ववादी मतात फूट झाल्यामुळं म्हणजे राजाभाऊ वाजे पण हिंदुत्ववादीच, पण ते सिन्नरचे आमदार. आली का तुमच्या परिस्थिती ध्यानात? म्हणून तिथलच्या मतदारसंघामध्ये आपल्याला राजाभाऊ वाजे हे फार मोठ्या भरपूर मतांनी, भरघोस मतांनी निवडून येताना दिसत आहे एक्झिट पोलच्या माध्यमातून. आलं का तुमच्या ध्यानात? मग तिथं आपल्याला हेमंत गोडसेंचे कामं म्हणा किंवा त्यांनी केलेली गद्दारी म्हणा, ह्या गोष्टीमुळं आपल्याला तिथं राजाभाऊ वाजे निवडून येताना दिसत आहेत. तर आता ते उद्या तर कळणारच आहे आपल्याला, तो विषय नाही आहे. त्याच्यानंतरचा आपला लोकसभा मतदारसंघ आहे माढा लोकसभा मतदारसंघ. माढा लोकसभा मतदारसंघामध्ये आपल्याला धैर्यशील मोहिते आणि निंबाळकर. मोहिते हे तुतारीचे आणि हे आपले भाजपचे. तर हे दोन एकमेकाच्या कट्टर प्रतिस्पर्धी एकमेकाच्या विरोधात उभे राहताना आपल्याला दिसून आले. पण त्या मतदारसंघामध्ये शरद पवारांची जशी बारामतीमध्ये ताकद आहे, आता दोन्ही मतदारसंघ जवळपास एकमेकाला खेटून आहेत, बरोबर आहे की नाही? तर दोन्ही मतदारसंघामध्ये शरद पवार साहेबांची ताकद आहे आणि ती ताकद आपल्याला ह्या निवडणुकीतून दिसून आली. म्हणजे शेजार शेजारच्या दोन्ही मतदारसंघामध्ये, बारामती आणि माढा लोकसभा मतदारसंघामध्ये तुतारीचा आवाज घुमताना आपल्याला दिसून येऊ राहिला, बरोबर आहे की नाही? त्याच्यामुळं तिथलच्या मतदारसंघामध्ये मोहिते पाटील हे भरघोस मतांना आपल्याला निवडून येताना दिसत आहेत. त्याच्यानंतरचा मतदारसंघ आहे सांगली. सांगलीमध्ये खरी गंमत झाली. विशाल पाटील हे काँग्रेसचे, पण तिथलची जागा गेली ठाकरे गटाकडं. मग ठाकरे गटाने तिथलचे पैलवान असलेले चंद्रहार पाटील यांना निवडणुकीचं तिकीट दिलं आणि खरी लढत ही आणि काँग्रेस आणि शिवसेना ठाकरे गट हे एकत्र निवडणूक लढवीत असताना सुद्धा तिथं खरी लढत झाली. कारण विशाल पाटील हे अपक्ष उभे राहिलेत आणि विशाल पाटलांना राजकीय बॅकग्राऊंड आहे भरपूर. वसंतदादा पाटलांचे ते नातू वगैरे आहे, ते तो भाग सोडा, समजा राजकारण आहे ते. तर त्याच्यात आता आपल्याला असं दिसून येतं की अपक्ष विशाल पाटील हे ठाकरे गटाच्या उमेदवारावर मात करून, म्हणजे पुढचा जो प्रतिस्पर्धी आहे अजून तिसरा, तो कोणत्याच गणतीत दिसून येत नाही आपल्याला. तिथलची सगळ्या मतदारसंघामध्ये अपक्ष विशाल पाटील हे निवडूनच येऊ राहिले तिथं, ध्यानात घ्या तुम्ही. त्याच्यानंतरचा पुढचा लोकसभा मतदारसंघ आहे आपला कोल्हापूरचा. कोल्हापूर म्हणलं की छत्रपतीची गादी आली, गादी आली म्हणजे तिथलचा विषयच नाही राहिला. त्या मतदारसंघामध्ये छत्रपती शाहू महाराज छत्रपती हे तिथं निवडून येताना दिसत आहेत आणि त्यांचे प्रतिस्पर्धी मंडलिक हे आपल्याला पिछाडीवर पडताना आपल्याला ह्या निवडणुकीच्या माध्यमातून दिसून येऊ राहिलं. आता कोल्हापूरच्या गादीशी इमानदार असणारे लोक, त्यांच्या गादीशी निष्ठा असलेले लोक हे शाहू महाराजांना मतदान करताना आपल्याला दिसून येऊ राहिले आणि त्यामुळं त्या मतदारसंघामध्ये शाहू महाराज 100% आपल्याला निवडून येताना दिसत आहेत. आता त्याच्यानंतरचा पुढचा मतदारसंघ आहे आपलावाला सातारा. सातारा लोकसभा जसं कोल्हापूरची गादी तशी साताऱ्याची गादी. छत्रपतींच्या गादीशी इमानदार असलेले लोक हे 100% गादीशीच निष्ठा ठेवतात. त्यांना राजकारणात कोण कोणत्या पक्षाकडून, कोणत्या समाजाकडून, कुठून उभं आहे त्याच्याशी त्यांना काही देणं घेणं नसतं. त्यांना म्हणजे त्यांच्या डोक्यात फक्त एकच टार्गेट असतं की कोल्हापूरला छत्रपती संभाजीराजे भोसले, शाहू महाराज ह्या गादीला मतदान करायचं आणि साताऱ्यामध्ये उदयनराजे भोसले जे कॉलर फेमस आहेत त्यांना मतदान करायचं. आणि त्यामुळं त्या मतदारसंघामध्ये भाजपचे उदयनराजे भोसले हे लाखो मतांनी निवडून येताना आपल्याला दिसत आहेत, बरोबर आहे की नाही?
अशा पद्धतीनं त्याच्यानंतरचा आपला जो लोकसभा मतदारसंघ आहे तो आहे परभणी. परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये आयात उमेदवार रासपचे महादेव जानकर आणि शिवसेना ठाकरे गटाचे बंडू जाधव बॉस हे एकमेकाच्या विरोधात निवडणूक लढवताना आपल्याला दिसत आहेत. तर त्या मतदारसंघामध्ये बंडू जाधव हे भरघोस मतांनी निवडून येताना दिसत आहेत. तर अशा प्रकारे अजून आपल्याकडे वेळ संपली आपलीवाली, पण अजून तुमच्यासाठी सांगतो की हे जी सर्वे आलेले आहेत, हे जी एक्झिट पोल आलेला आहे, बाकीच्या मतदारसंघ आपण उद्या बोलू त्याच्याबद्दल. उद्या तर वेळच नाही मिळणार आपल्याला, कारण उद्या निकालच लागणार आहे डायरेक्ट. तर जाऊ द्या. हे जी 48 लोकसभा मतदारसंघ आहेत, या मतदारसंघामध्ये शिवसेना ठाकरे गटाला ह्या एक्झिट पोलच्या अंदाजानुसार 9, 10, 11च्या आसपास जागा दाखवत आहेत. माझ्या अंदाजे या जागेत वाढ होऊ शकते 100%. पण असो, हे एक्झिट पोलच्या नुसारच आपण आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. तर याच्यानुसार ठाकरे गटाला 9, 10, 11 जागा मिळू शकतात, आपण 10च पकडा. शरद पवार गटाला 8 जागा मिळू शकतात, आपण 6 जागा पकडा, तरी 16 झाल्या. आणि काँग्रेसला कमीत कमी 8 जागा मिळू शकतात, 8 ते 10 मिळू शकतात, आपण 8च पकडा, म्हणजे 16 आणि 8 24 जागा ह्या महाविकास आघाडीला मिळू शकतात. आणि सगळ्यात मोठा पक्ष म्हणून भाजप सगळ्यांच्या समोर आपल्याला येत आहे. तर भाजपला या 48पैकी, म्हणजे त्यांनी जे उमेदवार उभे केलेले होते त्याच्यापैकी तर भाजपला 13-14 जागा मिळताना, 15 जागा मिळताना आपल्याला दिसू राहिलेल्या आहेत. आपण त्यांच्या 10 जागा, 13 जागा धरा, त्यांच्या 13 जागा धरा. आणि शिंदे गटाचे आपल्याला 1 किंवा 2 जागा निवडून येताना दिसत आहेत. जास्तीत जास्त 3 ठिकाणी शिंदे गट निवडून येऊ शकतो, पण सर्वेनुसार त्यांना 3-4 जागा दिलेल्या आहेत. आपण 4 जागा जरी त्यांच्या पकडल्या तरी चालेल. त्याच्यानंतर पुढचे आहेत अजितदादा. अजितदादा गटाला म्हणजे विशेष आहे या गोष्टीचं, अजितदादा गटाला या निवडणुकीत एकही जागा मिळताना आपल्याला दिसत नाही आहे. आणि का दिसत नाही आहे, शिंदे गटाच्या जागा का कमी झाल्या, अजितदादा गटाच्या जागा का कमी झाल्या, ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आणि याच्या विचाराच्या मागं कोण असन तर त्यांच्या कपाळावर बसलेला गद्दारीचा शिक्का हेच याच्या मागचं सगळ्यात मोठं कारण आहे. आता हे एक्झिट पोल आहे, तर उद्या नेमकं काय घडणार आहे हे आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. तर अशा प्रकारे आपला आजचा व्हिडिओ, काही मतदारसंघ आपल्याकडून सुटलेले आहेत, त्या मतदारसंघाबद्दल जर दुपारून वेळ मिळाला तर मी 100% व्हिडिओ बनवतो. पण हा आजचा व्हिडिओ तुम्हाला नेमकं कसा वाटला, आजचा आपला एक्झिट पोलचा सर्वे, याच्याबद्दल तुमचं काय मत आहे हे व्हिडिओला नक्की कमेंट करून सांगा. मी तुमच्या कमेंटची वाट पाहतो. सगळ्यांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.